तलाठ्याचा कार्यालयात घुसून चाकूने भोसकून खून, तलाठी संघटना आक्रमक. तिरोडा तालुक्यातील सर्व तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या वतीने एक दिवसाचा कामबंद आंदोलन पुकारून तिरोड्याच्या तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. आटगाव रंजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील तलाठी संतोष पवार यांची कार्यालयात घुसून भर दिवसा निर्घृण हत्या झालेली असून या भ्याड हल्ल्याचा विदर्भ पटवारी संघ तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते. ही हत्या एका तलाठ्याची नसून ही समग्र महसुली व्यवस्थेची हत्या आहे, अशी विदर्भ पटवारी संघाची धारणा झाली आहे. शासकीय कर्तव्य बजावताना तलाठी व मंडळ अधिकारी यांच्यावर होणारे जीवघेणे हल्ले ही नित्याचीच बाब झाली आहे. अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक यासाठी मुख्यतः तलाठी व मंडळ अधिकारी हे संघटित गुन्हेगारीतून अवैध गौण खनिज उत्खननात सहभागी टोळ्यांचा रोषास बळी पडत असून त्यावर संघटनांनी वारंवार मागणी करूनही शासनाने अद्यापही संरक्षणार्थ कोणत्याही ठोस उपाययोजना केलेल्या नाहीत, परंतु कारवाया मात्र प्राधान्याने केल्या जातात. वसमत तालुक्यातील घटनेने त्यावर कहर केलेला आहे. केवळ संशयातून तलाठी आपल्या शेतीचा फेरफार इतर नातेवाईकांचे नावे करून देईल या काल्पनिक भीतीने भर दिवसा तलाठी कार्यालयात घुसून निर्घृण हत्या करण्यात आली. ऑनलाईन व संगी संगणकीकरणाच्या गोंडस नावाखाली क्षेत्रीय कर्मचाऱ्यांच्या मर्यादा व अडीअडचणी लक्षात न घेता सामान्य शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढविणे व उथळ मीडियाने फेरफार केला नाही अशा वस्तुस्थिती जाणून न घेता बातम्या दाखविणे म्हणजे समाजाची दिशाभूल करणे होय. सर्व प्रकारचा विदर्भ पटवारी संघ तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते. दोषींवर जलदगती न्यायालयात खटला चालवून मृतक व त्याच्या कुटुंबियास न्याय मिळवून द्यावा. तसेच तलाठी, मंडळ अधिकारी यांचे संरक्षणार्थ शासन प्रशासनाने ठोस पावले उचलावी. यासाठी महाराष्ट्र राज्य पटवारी, तलाठी, मंडळाधिकारी समन्वय महासंघाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून विदर्भ पटवारी संघ नागपूरच्या वतीने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विदर्भातील सर्व तलाठी एक दिवसीय कामबंद आंदोलन पुकारत आहेत. अशा आशयाचे दिनांक एकोणतीस ऑगस्टला दुपारी साडेबारा वाजता दरम्यान तहसील कार्यालय तिरोडा येथे तिरोड्याच्या तहसीलदारांना निवेदन देऊन तिरोडा तालुक्यातील सर्व तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या वतीने एक दिवसाचा काम बंद आंदोलन पुकारण्यात आला.